नवी मुंबई शहराला पाणीपुरवठा करणारे पालिकेच्या मालकीचे बोरवे धरण व त्यातील पाणी भोकरपाडा येथील जलशुद्धी प्रकल्पातून थेट आपल्या घरातल्या नळात येते ते पाणी अशुद्ध असल्याचा गौप्यस्फोट मंत्री गणेश नाईक यांनी केल्याने नवी मुंबईकर काहीसे चिंताग्रस्त झाले आहेत बोरवे धरण परिसरात काही व्यक्तींनी पालिका अधिकाऱ्यांच्या संगणमताने बंगले बांधले आहेत त्यांचे सिवरेजचे पाणी मोरवे धरणात मिसळत असल्याचा दावा थेट गणेश नाईक यांनी केला आहे तसेच हे बांधकाम निष्कासित कर करा असे सांगूनही अद्याप कारवाई न करणाऱ्या पालिका अधिकाऱ्यांना गणेश नाईकांनी चांगलेच झापले आहे बोरबे धरण पूर्ण भरले त्या निमित्ताने जलपूजन कार्यक्रमात गणेश नाईक बोलत होते पत्रकारांच्या भरगच्च उपस्थितीत त्यांनी मोरबे धरणाच्या पाण्याची सत्यता सांगितली खुद्द पालिका आयुक्त प्रशासक निमूटपुणे सर्व ऐकत होते मोरबे परिसरात सुमारे दोनशे एकर जागा गेली अनेक वर्ष पडून आहे त्या ठिकाणी सोलर पॅनल लावूनही वीज निर्मिती प्रकल्प प्रस्तावित आहे तो कधी पूर्णत्वास जाणार देवजाणे पालिकेच्या विकास आराखड्यात सिडकोकून मिळालेले काही भूखंड सिडकोने विकले त्यासाठी पालिकेने सी सी दिली त्या अधिकाऱ्यांची खरडपट्टी निघाली पंतप्रधान आवास योजना शहराची कशी वाट लावत आहे हे गणेश नाईक यांनी सांगितलंय पहा ऐका स्पष्ट वक्ता गणेश नाईक न्यूज साईच्या नजरेतून नाही मागच्या वेळेला खरं म्हणजे सोलर च्या माध्यमातून ऊर्जा निर्माण करण्याची आपली इच्छा होती परंतु काही लोकांनी शंका कुशंका व्यक्त केल्या म्हणून तो ते मागे राहिले परंतु आता प्रशासनाला वारंवार मी सांगितल्यानुसार लवकरच सोलर पॅनलच्या माध्यमातून ऊर्जा निर्मिती होईल साडेसहाशे कोटी रुपये त्याच्यात खर्च होतील दोन टप्प्यामध्ये ते, ते साडेसहाशे कोटी रुपये सात वर्षामध्ये रिकवर होतील तेवीस वर्ष महानगरपालिकेला म्हणजे शंभर एकशे पाच एकशे पंधरा तो दीडशे कोटी रुपयापर्यंत जाऊ शकतो ते उत्पन्न मिळू शकतो आता त्याचबरोबर इथे जे अनधिकृत बांधकाम जे मधल्या भागामध्ये किती जरी त्या ठिकाणी आपण सांगितलं की बाबा त्या ठिकाणी ते भोकरपाड्याला फिल्टर होतं क्लोरेशन होत परंतु त्या ठिकाणी त्या लोकांच्या वस्तीतून निघणार जे मलमूत्र आहे ते तिथंच जात ही धारणाच लोकांना समजल्यानंतर लोकांच्या मनामध्ये निश्चितपणे जी प्युरिटी माथेरान आणि माची प्रबल या दोन डोंगराच्या मध्ये असलेला धरण हे आपण कौतुकाने सांगतो अतिशय शुद्ध ते शुद्ध नाही आणि म्हणून मी अतिशय तीक्ष्ण शब्दामध्ये बोलले की तुम्ही या गोष्टी लवकरात लवकर आटपून घ्या ते त्याला भरपाई द्या तिथून ते मग अशी माझा एक मुद्दा राहिला की बारवी धरणाचं कबूल केलेलं पाणी पस्तीस एमडी डी मिळत नाही पण त्यांची लोक परमनंट झाली परमंट झाली तर आनंद आहे पण मोरबे धरणाचे लोक साधारण चाळीस लोकांची यादी सुनील घरात माझी नगराध्यक्ष प्रगणी माझ्याकडे आणली होती माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं तुमच्या स्तरावर तुम्ही येऊन निर्णय घ्या आता कोणा कोणासाठी थांबले मला म्हणजे बारावी धरणाच्या लोकांना नोकऱ्या मिळाल्या आणि मोरवे धरणाच्या बारावी धरणाचं पस्तीस एम एल डी पाणी गेली सहा वर्ष नवी मुंबई शहराला वंचित ठेवलेलं आहे आणि म्हणून दिघा वगैरे भागामध्ये पाणी पुरवठा होत हो, नाही आणि म्हणून मी तीव्र शब्दात माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितले माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली एक बैठक होईल आणि त्यामध्ये हे प्रश्न मत असं आहे की शहरामध्ये रुग्णालयामध्ये असलेले कर्मचारी म्हणजे आया दाया बाई वॉर्ड बॉय शिक्षण क्षेत्रामध्ये असलेले सगळे जे टेम्पररी शिक्षक क्लार्क वॉचमन महानगरपालिका सेवा शेवटचा माणूस इथं राहणारा तोपर्यंत महापालिका अस्तित्व आहे पण तुम्ही त्यानं टेम्परेटरी का ठेवता हे माझं म्हणणं आहे इतक्या फालतू गोष्टी करता या मधल्या कालखंडामध्ये एकेका वॉर्डमध्ये चालीस चालीस पन्नास कोटी शंभर शंभर कोटी रुपये खर्च केली लाज वाटली पाहिजे या गोरगरिबांच्या तोंडातून घास काढता आणि अशा प्रकारच्या अनावश्यक असलेल्या गोष्टी करता पैसे खर्च करता म्हणून माझा आग्रह आहे आणि मी आता हे गणपती झाल्यानंतर आता ज्या लेखाजोखा घेईन त्यावेळेला ले एकूण या शहरात असलेल्या अंगणवाडी अंगणवाडी आहे ना सेविका आशा वर्कर या शहरातल्या असलेल्या या शहराकरता काम करणारा प्रत्येक माणूस हा तृप्त असला पाहिजे आणि याकरता मी इनिशिएटिव्ह घेईन प्रश्न असा की तुम्हा दुसऱ्या लोकांनी आतोनात खर्च तुम्ही करण्याच्या सवयी लावल्या असतील तुमचा शहराचा जर एकूण त्याला आपण त्याला डामडोल हा घसरण्यासारखा असेल पण या शहरामध्ये आम्ही बांध ठेवून काम केलेलं आहे तर आमच्या शहराकरता काम करणारे सर्व घटक सुखी असले पाहिजे आता बघायला तुमच्याकरता बाजू मुख्यमंत्र्यांकडून करून घेते मी आता तुम्ही पुढे सरका पत्रकारांच्या करता तुम्ही सोसायटी तयार करा काय बोलतो मी नवी मुंबईतल्या राज्य शासनाकडे रजिस्टर असलेल्या लोकांचे नको जे दैनंदिन जीवनामध्ये जे सोशल मीडियाचे प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया, मीडिया या सगळ्यांचे ऑर्गनायझेशन बनवा तुमच्या करता शिडकोनी बनवलेल्या घरांमध्ये घरांमध्ये किंवा माळाच्या आपण निश्चितपणे घर ऐकून घ्या अन्य ठिकाणी रिडेव्हलपमेंट एसआरए मार्फत होईल नवी मुंबईची रिडेव्हलपमेंट काळामध्ये महानगरपालिकेच्या नियंत्रणात खालीच राहील अशा प्रकारचं माननीय मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये मी शिक्का करून घेतलेला जरा तुझ्या ऐकून घ्या तो तो भाग सोडून द्या येणार आहे जवळ जा, जा त्या ठिकाणी त्याला एक स्वतंत्र यंत्रणा निर्माण केली ची प्लॅनिंग ऑथॉरिटी वेगळी सिडकोची वेगळी महापालिकेची वेगळी आता महापालिका कडे दिल्यानंतर सिडको गेली परंतु सिडकोनी त्यांना जे भूखंड मागे बोल ना मी की ज्या भूखंडाचा आपण आपल्या डीपी प्लॅन मध्ये समावेश केला होता ते प्लॉट शिडकोनी टेंडरने विकले तर त्या टेंडर त्या प्लॉट ना सी देण्याचं काम आपल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी केलेलं आहे ऐकून घ्या ना जर थांब रे बाबा म्हणजे मी मग अशी बोलणं ते उचित नाही की तुमच्या पत्नीला घेऊन तुम्ही बाजारामध्ये खरेदी करता गेले आणि त्या ठिकाणी तुमच्या समोर जर तुमच्या पत्नीचा हात धरून एखादा गुंड घेऊन चालला तर तुम्ही आता मी काय पूर्वीच्या आयपीसी शोधतो आता कायदा शोधतो आणि तक्रार करतो लाज वाटली पाहिजे ज्या ज्या की आपण प्लॅन मध्ये जे भूखंड महापालिके करता आपण केले ते भूखंड सिडकोनी विकले आणि त्याला सीसी देण्याचं काम करणारा अधिकारी हा या शहराचा वैरी आहे तो इज परंतु बॉसनी चुकीच्या नसतात त्याची जाणीव करून द्यायची असते पण त्या गोष्टी करायला हे समर्थ ठरलेले नाहीत म्हणून मी परखडपणे बोललोय लागला माझं मन पण साफ आहे हात पण साफ आहे काही अधिकारी टेंडर भरून इथल्या मोठ्या पदांवर आलेले आहेत त्यामुळे घडतात नाही म्हणून मी काय बोललो ज्याला इथं नीट काम करता चालू पडा ना आता हे आता सदा ते तुमची प्रभाग रचना होऊ द्या मान्य मुख्यमंत्र्यांकडे आहे आणि जे नालायक अधिकारी ते आम्हाला नको सांगणार आहे मी आणि आमच्या आडवे त्यांना आडवे करून आम्ही पुढे जाऊ मी बोललो ना बीआरएस लो उशमे पाच दस टक्का और गणेश नाईक देते दे का और क्या बोलू दादा प्रभाग रचना गणेश करण्यासाठी राजकारण गणेश राजकारण करत आता तुम्हाला माहित आहे ना ते त्याचा ते आमच्या आमच्या लोकांनी सजेशन ऑब्जेक्शन च्या मार्फत त्या गोष्टी मांडलेल्या आहेत वेल पडली तर आम्ही आमची यंत्रणा कोर्टामध्ये जाईल सोडणार नाही कोणी जर चुकीच्या पद्धतीने गोष्टी करून पाहत असेल कि ती दादागिरी की दादागिरी हाणून पाडवा आपले हक्काचे विश्वाचे न्यूजशाही चॅनल सबस्क्राईब केले ना लाईकही करा व सर्वांनाच शेअरही करा